नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत जाहूरमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी. हे बघा, सिद्धेश्वर महादेव तीर्थक्षेत्र या पंचकृषीमधील सर्वात मोठा मंदिर आहे. चला बघूया आपण. हे सिद्धेश्वराचं मंदिर आहे. हे छोटं अग्नि कुंड, हे मोठं कुंड आहे. याला पण महादेवाचा आकार दिलेला आहे. कुंड बघून घ्या. हे साक्षात सिद्धेश्वराचं मंदिर जे आहे ते नवसाला पावणारं मंदिर आहे. कुत्रे पण आहे तिथे, बघून घ्या. हिरी टायमामध्ये कुत्रे पण दर्शनासाठी येतात. छोटे वगैरे पिंड वगैरे इथं पण आहे तिथं. हे बघा नंदी, तिथे नवीन नंदी बसलेला आहे. हे पूर्ण पहिल्याची नंदी आहे तिथे. शासनाच्या योजनेनुसार केलेले व्यायामशाळा पण इथं आहे. म्हणजे लेकरांसाठी वगैरे खेळण्यासाठी सगळं साधन आहे इथे. पूर्ण मोठा परिसर आहे इथे. हे परिसर बघू शकता आपण. भव्य दिव्य असा परिसर आहे इथे. हे बघा, महादेवाचं मंदिर पण आहे एकदम मोठं. या पंचक्रोशीतनं असं मंदिर नाही आहे, असं मोठं मंदिर आहे. आपण जाऊया, चला. हे बघा मंदिर, इथे पायऱ्या आहेत. भव्य आणि दिव्य असे मोठं काम झालेलं आहे ते. सभामंडपाचं काम बघू शकता. 500 लोकांचा सुद्धा लग्नाचा कार्यक्रम इथे मोफतमध्ये करू शकतो आपण. कुठल्याच विनाकारण टेंट वगैरेसाठी जे खर्च लागतो इथं लागत नाही आहे. सगळं 500 लोकांचं जेवण वगैरे इथं पावसा पाण्यात सगळंच करू शकतो आपण इथे. चला मंदिराकडे जाऊया. बघा मंदिर कसं आहे. बाजूचा भाग बघा, परिसर एकदम हिरवळ. बाजूला सुद्धा टेंट वगैरे मारल्यासारखंच पूर्ण शेडचं काम केलेलं आहे. त्यासाठी कुठल्याच प्रकारे आपल्याला खर्च लागत नाही. लग्न एक नंबर स्वरूपात होतो. हा बघा भव्य आणि दिव्य नंदी.
आता बघूया मंदिर, मंदिराचा गाभारे भाग. इथं सुंदर अशा पद्धतीनं पूर्ण 108 देवाची नावं लिहिलेली आहेत. पूर्ण बघू शकता. हे गल्ला आहे. ह्या गल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा गल्ला कोणीही चोर आला किंवा कोणी आला तरी ह्याला फोडू शकत नाही. हे दरवर्षी आमचे काका सूर्यकांत दामेकर यांनी आणि त्यांचे दुसरे काही सहकारी त्यांनी मिळूनच ह्याला काढावं लागतं. हर महादेव. बघा मंदिर एकदम सुंदर भव्य आणि दिव्य अशी मूर्ती आहे, पिंड आहे. आपण पुढे आरशामध्ये सुद्धा पाहू शकता. मन प्रसन्न होईल अशी मूर्ती आहे. एक नंबर असा आहे. पण पूर्ण बाहेर साईडनं बघूया, पूर्ण हिरवळ आहे. शेती असल्यामुळे सगळं इथं हिरवगार आहे, त्याच्यामुळे मन प्रसन्न होते. आल्याच्या नंतर माणसाला इथे 1 ते 2 तास बसावं वाटते, समाधान. कुठलंही बाहेरचं टेन्शन वगैरे असेल तर इथे येऊन माणूस सगळं विसरून जाऊ शकतो. हा बघा पूर्ण परिसर कसा आहे, मंडप. ओके.